नमस्कार मित्रांनो, आज आम्ही जात आहोत खेकडी पकडायला. ही आमची सगळी मित्रमंडळी. बघू आज किती खेकडी भेटते की भेटतील की नाही. चला नंतर भेटू आपण. हॅलो मित्रांनो, तर आम्ही पोचलो आहे अर्ध्या रस्त्यात. थोड्या वेळातच नदीवरती पोचू, तर तिकडे गेल्यावरती तुम्हाला आम्ही भेटू. बाय.
तर बाबाने आम्हाला निंगरी चांगले बनवून दिलेत गळ, तर त्यांचे आम्ही आभारी आहोत. सगळ्यांनी thank you बोला रे.
Thank you बाबानो.
Thank you बाबानो.
धन्यवाद धन्यवाद. आताच गेला. काय नाही, आमचे निखिल राव त्याला काढतील. आला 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 आला. बघा मित्रांनो, लालच ही अशी असते. त्याला दिसतंय की समोर कोण आहे, राक्षस उभा आहे, तरी पण तो येतोय. अब बघा, नाही की अब भेटला. आता निखिल रावाने त्याला दबोचला आहे. थांब दाखवतो. हे बघा, हा लालची माणूस, सॉरी, हा लालची खेकडा. असं हे लालच खूप वाईट असतं. तुम्ही बघू शकता की लालच किती वाईट असतं. तो आलाय आता आमच्या जालात आणि हे आहेत ते महान माणूस ज्यांनी ह्याला पकडला आहे. दोन नाकाम कोशिश नंतर त्यांनी त्यांचा दौरा जो आहे, त्यांचा जे खेकडी पकडण्याचा जो कार्यक्रम आहे हा चालू ठेवला आणि आता त्यांना ही कामयाबी हासिल झाले.
काय सीन काय त्याचा?
आला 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 रे आला आला रे आला.
भिजव भिजव दूध आला आला. घे घे घे, हे कर.
दाखव कॅमेऱ्याजवळ दाखव. दुसरा नीट दुसरा.
पाहू शकता, एक भेटलेला आहे. पहिली भवानी झालेली आहे आमची.
आमच्या पठ्ठ्याने पहिली भवानी केली आहे.
बघा पुढे काय काय होत आहे.
पाहूया आता पुढे किती भेटतात, कुणाला भेटतात. अजून एक भवानी झाली आहे. आता चांगली सुरुवात झाली आहे.
तर मित्रांनो, आम्ही दोन पांडुरले काढलेले आहेत. तर बघू किती भेटतात पुढे जाऊन. पिशवी पिशवी.
हे आमचे आहेत खेकडा किंग. खेकडा कसाही असो, कोणताही असो, पण हे त्याला पकडतात म्हणजे पकडतातच. आमच्या गावातले सगळ्यात मोठे खेकडा किंग आहेत हे. लपून बसलेला आहे, लपून बसलेला आहे इथे.
पकडतो थांब, पकडतो थांब.
शिकार हमारा. आप्पा के भेटला आहे. घे घे घे.
हा चिंबरी आहे का?
नाही, चिंबोरी कुठं अशी भेटल?
चिंबुऱ्याचे
निळ्या पांढऱ्या मग सांग मला.
आणि हे पांढुरे
भेटला रे. थांब, दाखव दाखव दाखव. अजून एक भेटला आहे. अशा प्रकारे तीन तीन खेकडे भेटले आहेत आम्हाला. बघूया अजून पुढे किती भेटत आहेत.
आफ्रिकाना मोबाईल आणणार का?